तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. विशाल गवळीचा आठ गुन्ह्यातील जामीन रद्द करण्याकरता पोलिसांचे प्रयत्न, कायदेतज्ञ शासन फाशीच्या शिक्षेसाठी प्रयत्न करण्याचा सल्ला. जात पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन करण्याचे आदेश, सामान्यांना मोठा दिलासा मिळणार, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. निराधार श्रावणबाळचे पैसे थेट खात्यात जाणार, कालापव्यय टाळण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. बीड प्रकरणावरून महाराष्ट्र तापलेला अन अजित पवार थंड हवेच्या देशात, हवा बदलासाठी अजितदादा युरोपात. बीड प्रकरणावर अजितदादांची भूमिका अजूनही अस्पष्ट. विकसित देश होण्यासाठी शिक्षणावर हवा साठ टक्के खर्च, पण भारताच्या कमी गुंतवणुकीवर सीआयईआयच्या अहवालात नाराजी. वेग वाढवल्यास दंड, कमी केल्यास अपघात. द्रुतगतीवरील घाट परिसरात मोजक्या ठिकाणी वेग मर्यादेचे फलक, वाहन चालकास संभ्रम, अपघातास मिळतंय निमंत्रण. वाल्मिक कराडची अखेर सीआयडी समोर पुण्यात शरणागती, अतिरिक्त पोलीस महासंचालकांकडून चौकशी सुरू. गेल्या एकवीस दिवसांपासून पोलिसांना देत होता गुंगारा. आता वजन कमी करण्याची गोळी येणार, नवीन वर्षात आरोग्य सेवांचा विस्तार होणार, नागरिकांमध्ये उत्सुकता. पनवेल किंवा उलवेमध्ये महामुंबई बाजार समिती, पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. तीन लाख भाविक साईबाबांच्या चरणी नतमस्तक, सरत्या वर्षाला निरोप देऊन केले नवीन वर्षाचे स्वागत. नवीन वर्षात वीज ग्राहकांना मिळणार अडीच कोटींची नुकसान भरपाई, आयोगाचा आदेश. मुदतीत सेवा न देणाऱ्या अधिकाऱ्यांना आर्थिक भुर्दंड. धनंजय मुंडे बीडचे सर्वात मोठे आकार, सुरेश धसांचा गंभीर आरोप. तुम्ही शिवरायांचे पाईक हे दाखवून दिले, धसांच्या दिलगिरीनंतर प्राजक्ता माळीने टाकला वादावर पडदा, कोणतीही कारवाई करणार नाही. नवीन वर्षात सोन्याची लकाकी वाढणार, दहा ग्रॅमचा भाव नव्वद हजारांच्या विक्रमी पातळीवर जाण्याचा अंदाज. वाल्मिक कराड तीनशे दोन मध्ये येऊ शकतो, सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट. धनंजय मुंडेंना बिनखात्याचे मंत्री ठेवण्याची केली मागणी. मधुमेहींसाठी खुशखबर, आता भातही खाता येईल बिंदास. कोकण कृषी विद्यापीठाने भाताची नवीन जात शोधली. न्यायाच्या मागणीसाठी सरपंच एकवटले, बीड प्रकरणाचा निषेध, जिल्ह्यातील बाराशे ग्रामपंचायतीचं काम बंद. कन्याकुमारीत देशातील पहिला काचेचा पूल सुरू, विवेकानंद स्मारकाशी जोडला थिरुवल्लुवर पुतळा.
मे मध्ये नवी मुंबईचे टेक ऑफ, एप्रिलमध्ये पंतप्रधान मोदींच्या हस्ते नव्या विमानतळाचे शानदार उद्घाटन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.